मग या- ह्या गोष्टीवर एक आता साक्षी तुम्हाला एक सुंदर असं गाणं म्हणून दाखवीन. का व? बघा लाज लागली. ह्या गोष्टीवर तुम्हाला आता सुंदर असं गाणं इथे सादर करणार आहे साक्षी. हा का कोणतं गाणं येते सांग. हा
तोंड झाकते कशी.
आहे का कशी तोंड दाखवी? आई पण बघा इथं उभारली बघा. आई आहे का? आई काय म्हणते तोंड नसते दाखवू हे गाणं. ह्या गोष्टी काय तिकडे मोबाईल ही घेऊन, मोबाईल आणि खुर्ची घेऊन. होय
तिकडे बसायला की सावलीला?
का मोबाईल इकडे काम आहे माझा.
नाही, माझं काम आहे.
हा खुर्ची न हिन घेऊन कुठं निघाली तिकडे? बस
तिकडे जायले व सावलीला बसाय.
सावलीला डॉन आहेस का काय कुठला?
हा
खुर्चीवर ती I T मध्ये.
मग का खाली बसू का रोडवर?
बरं बस बरं चल, पायावर पाय टाकून बसायचं डॉन मध्ये का नाही?
बसते.
मग बघा इकडे एक दुसरा डॉन. हो ग माय, बघा ही एक डॉन. बघा मित्रांनो कसे डॉन बसली तर एकदम गरमाय लागले. आज एकदम पावसाचं वातावरण आहे. बघा हे आभाळ कसलं आलंय. तुमच्या इकडे पाऊस आहे का एकदा कमेंट करून सांगा मित्रांनो. एकदम पावसानं
पाऊस लय आलाय
कुठं
आपल्याकड.
कवा आता चालू आहे का?
रात्री.
रात्री होता का पाऊस?
मग रात्री होता की किती?
कवा?
रात्रभर होता पाऊस.
होय, मी झोपेत असेल मग का नाही?
हम्म झोपेतच होतो.
हो हाय मित्रांनो, रात्री पाऊस होता लागली साक्षी. आणि बघा आभाळ आता पण. तर तुमच्या इकडे का आहे का पाऊस आता कमेंट करून सांगा मित्रांनो. खास करून तुम्ही तर बघितलंच असेल ब्लॉगवर, म्हणजे थंबनेलवर कशासाठी ब्लॉग बनवत आहो. तर ही डॉन आमच्या इथे बसलेली आहेत. ही एक डॉन आणि ही एक डॉन. डॉन इकडे द्या मोबाईल. मग मोबाईल मोबाईलमध्ये काय बघतीस?
काय कराय?
गाणे म्हणून दाखव मग एखादं गाणं म्हणून दाखव. एवढं गाणे ब ऐकतीस ना म्हणतेस व्हिडिओ.
गाणं नाही बघत मी, व्हिडिओ बघते.
हा मग तीच व्हिडिओ मधले एखादं ते गाणं म्हणून दाखव बरं. दाखव लवकर. हा म्हणून दाखव बरं. हा येत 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 नाही कोणतं आहे सांग.
मला येते, येत नाही. तुम्हाला येतात किंवा गाणे किती भारी भारी.
तर जाऊया आता गाणे हे नाही, पुन्हा आपण थोड्या वेळानं गाणं बघू. तर सगळ्यात आधी आपण बघूया घर. आपल्या आता घराचा स्लॅब पडला आहे. आता फक्त एक दिवसात राहिले, म्हणजे स्लॅब पडला म्हणजे ठोकायचं सगळं झालं आहे. आता पाच सहा दिवस, दोन चार दिवसामध्ये स्लॅब पडेल का नाही?
हो. आणि समजा बांबू ती लावले त्या
तर चला आता दाखवू कुठं. <laughs>
त्या खोलीमध्ये बांबू ती लावलेत की.
होय हा बघा बांबूती लावले तर चला बघ ती स्वाती काय म्हणते, दांड्या म्हणायचं तुला.
हं.
दांड्या म्हणायचं बा.
हे
तर घरामध्ये बांबू लावले तर स्लॅबच्या खाली का नाही.
हम्म.
चला मग आता बघूया डायरेक्ट घर आपलं कसं झालंय कसं नाही कसं आहे.
चला
हा चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता घर आपलं कसं झालंय कसं नाही.
चला दाखवते.
काय काय
चप्पल घालायला.
खुर्ची तेच का?
चला.
थांब ना, गणी लावू दे. तर मित्रांनो
हे तर आणले लोखंड.
लोखंड बघा इथं. चला या इकडं, चला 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 चला. मित्रांनो बघा स्लॅब आजच्या दिवसामध्ये कंप्लीट होणार होणार आहे स्लॅब ठोकायचा. तर मी आज तुम्हाला दाखवतो कसं कसं झालंय कसं कसं नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं बघा
इथं बघा ही तारा इथं नाही, तारा कट करायची.
काय तारा कट करायची मशीन आहे का?
हा
ते तारा आहे का?
गज गज तारा काय बी कट करायची.
हा तसं बोलायचं, हा तसं बोलायचं, गजर तारा.
कसं करायचं चालू?
हा ए इकडे बाजूला चालू करायची तिथं ती काय ही आहे वय, चालू करायचं नाही. तर चला का चला आता तुम्हाला दाखवतो घरामध्ये स्लॅब. स्लॅब म्हणजे सगळं ठोकायचं ठोकायचं झालं, स्लॅब थोडं राहिलंय. चला
मी पण येऊ?
हो
चला.
चला. सकाळ मिस्त्री ना तर मध्ये आता तुम्ही. हा चल जा घरामध्ये, डायरेक्ट घरामध्ये. हा चला बघा मित्रांनो कसा ठोकलेला आहे स्लॅब. ह्या रूम मध्ये आणि ह्या रूम मध्ये पण बघा
इथं सांदा फुले
बघा. हा
सांदा
कुठं त्यात झाकायचा सांग आहे. मित्रांनो अजून ठोकायला चालू आहे, तुम्हाला तर ऐकूच येत असेल आवाज. हे बघा वरी आवाज आहे, ऐकू येत असेल तुम्हाला. तर आता ठोकायचा आज किंवा उद्या होईल. थोडेफार सांधे आहेत वरी, ते सांधे बोलून घेणार आहेत का साक्षी?
हा
इकडे चल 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 चल. मस्त झालाय का? मस्त झालाय. पाणी साचलंय मित्रांनो खाली.
औ
चला तर कसं कसं वाटायला लागलं एकदा कमेंट करून सांगा मित्रांनो.
दिसला माझा ड्रेस.
घर आणि लय दिवसाचं स्वप्न आपलं पूर्ण होत आलंय. तर खरंच वाटलं नव्हतं कधी की आपला घर असं होईल. तर मित्रांनो तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि तुमच्या सगळ्यांचा प्रेम बघून खरंच एकदम भारी वाटतंय, एकदम आनंद होतोय मनाला की तुम्ही एवढा सपोर्ट केला, तुम्ही एवढं प्रेम दाखवलं.
म्हणजे आम्ही काहीच नव्हतो तर तुमच्यामुळं सगळं फेमस झालो आम्ही. एवढं तुमचं प्रेम बघून तुम्ही एवढं आम्हाला सपोर्ट केला त्याच्याबद्दल खरंच धन्यवाद का नाही मनापासून
हम्म. मनापासून धन्यवाद.
Thank you. बघा आणि आमचे व्हिडिओ पण कसे काय असतात, पुन्हा कोणाला आवडतात त्यांनी पण एकदा कमेंट करून सांगा कसे व्हिडिओ असतात काय नाही. चला तुम्हाला शिकायला पण रूममधलं दाखवूया. चला तुमच्या डोक्यामध्ये पडन काय. चला तिकडं प्लेट प्लेट पडन डोक्यामध्ये. चला मित्रांनो, चला.
बघितलं का घर कसं झालंय?
हा हा म्हण
घर बघितलं का कसं झालंय ते स्लापाचं?
स्लाप स्लाप खेळ आणायचे का? बर. अरे अभि खेळ आणून दे रे, खेळ आणून दे. तर घर कसं झालंय कमेंट करून सांगा
कोणा कोणाला कोणा कोणाला घर आवडलं एकदा कमेंट करून नक्की सांगा.
आणि कसं झालंय घर हे पण एकदा कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि आमचे व्हिडिओ पण कुणा कुणाला आवडते ती
सांगा कमेंट करून
कमेंट करून, आणि ब्लॉग पण कसा वाटला हे पण कमेंट करून, आणि आपल्या चॅनलला
सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुन्हा व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.
पुन्हा पुन्हा व्हिडिओला सुंदर अशी कमेंट करा. तर मित्रांनो खरंच असंच तुमचा प्रेम राहू द्या कायमस्वरूपी, आणि आम्ही पण तुम्हाला असंच हसवण्याचा प्रयत्न करणार, सारखंच तुमच्यासाठी ब्लॉग घेऊन येणार नवीन नवीन. डेली तर काय ब्लॉग येत नाहीत, तर मित्रांनो माफ करा, कारण की घराचं काम सुरू असल्यामुळं हेच कसं तरी ब्लॉग काढतोय आणि तुमच्यासाठी अपलोड करतोय. तर कायमस्वरूपी सपोर्ट राहू द्या. तिथं आता लोखंड कापाय चालू आहे, आता स्लाब तर ठोकलाय, फक्त आता लोखंड हातरायचे राहिले सगळं आणि व्यवस्थित आता होणार आहे आपलं घर. तर तुमचं प्रेम असंच राहिलं तर लवकर आपलं घर पण लवकर कंप्लीट होणार आणि तुमच्यासाठी आम्ही असंच तुमचा तुम्हाला सारखं हसवण्याचा प्रयत्न. मग या ह्या गोष्टीवर एक आता साक्षी तुम्हाला एक सुंदर असं गाणं म्हणून दाखवीन का व बघा लाज लागली. ह्या गोष्टीवर तुम्हाला आता सुंदर असं गाणं इथे सादर करणार आहे साक्षी. हा का कोणतं गाणं येते सांग.
नाही नाही
हा
तोंड झाकते कशी.
आहे का कशी तोंड दाखवी? आई पण बघा इथं उभारली बघा आई आहे का? आई काय म्हणते तोंड नसते दाखवू एक गाणं. ह्या गोष्टीवर आता एक गाणं आता घर तर त्यांनी बघितलंय, आता गाणं कोणा कोणाला आवड आवडलं हे पण सांगायचं. साक्षी गाणं म्हणून दाखवणार आहे. हम्म हम्म बघू ना आमचा जोडा.
नाही मला येत नाही.
हा हो दे. हा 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 नंबर एक मध्ये. हा हा आहे तुझं जागा आहे.
आई आई
आईला आईची लाज वाटायला साक्षी आई गेली.
अगं
हा म्हणा हो.
हा म्हणा, हा म्हणा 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 म्हणा.
हम्म, मला येत नाही.
हा हा मग म्हणा आमचं जडा.
माझा आवाज नाही चांगला.
हा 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 हे नाही, हा
नाही येत ते गाणं.
ऐकायला तर बघ, सगळेजण ऐकायला. म्हण लवकर, बघायला लागले तुझं गाणं. हा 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 म्हण ना.
हम्म.
हा नाही नाही हा हा
बाबा मला हसू यायलंय. हम्म, बघून आमचा जोडा, हो बघून आमचा जोडा, त्याच्या गळ्यामध्ये सोन्याचा तोडा आणि जानू माझा घेऊन फिरतो ब्लॅक घोडा.
आता एक रॅप रॅप थोडं रॅप.
झालं. नाही,
हा हा बन टायगर. हा हे थोडं थोडं रॅप.
मला येत नाही.
हा एकदा हा असं करू. हा हम्म बन टायगर. हा बन टायगर गाणे. हा नाही नाही होती मग नाही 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 होती.
नाही येत येत मला येत नाही.
तू रॅप खालास ना. हा म्हण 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 लवकर थोडं म्हण लगेच.
बन टायगर गाणं तुझ्या पुढे येत नाही.
हा बरं नाही नीट ॲक्शन मध्ये म्हण म्हण.
नाही हो येत.
बघा मित्रांनो म्हणजे झाली. म्हण म्हण लवकर लगेच बाय का नाही का?
दुसरं येते, ओजी येते. बन टायगर गाणे में त्याच्या पुढे येत नाही.
हा बरं म्हण म्हण दुसरं मग म्हण मग दुसरं.
ओजी बीडला मारलाय कुणी, ओजी घास नाही चारला कुणी, ओजी जिंदगी काढतोय ना मी, ओजी आता ना राहिलं कुणी, ओजी पैशाची किंमत आधी, ओजी शिक्षा लॉकअप मध्ये, ओजी गुन्हेगारी पप मध्ये, वर्तमान मध्ये.
हा भाऊजी बास करा आता, बास झाला आता. रॅप कसं वाटलं सांगितलं सगळं मी. हा तर मित्रांनो कसा वाटला ब्लॉग, आपलं घर पण आणि आपला ब्लॉग पण आणि हिचं गाणं पण, तर एकदा नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.